हे गाईज, कशा आहात सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार मित्रांनो. तर सकाळचे अकरा वाजले आणि अकरा वाजता माझं सर्व काम आवरलं. फरची पण पुसली आणि फरची पुसल्याशिवाय मला तर अजिबात आवडत नाही. तर चला मी तुम्हाला दाखवते मी माझं घर कसं आवडलं आवरलं ते. इथं मी माझे मिनी ब्लॉग शूट करत असते. इथं इथं तुम्हाला बॅकग्राऊंड एवढं काही चांगलं दिसत नाही, पण ते कसं आहे माहिती आहे का, जे आहे ते मी तुम्हाला दाखवते, त्यामध्ये काही लाजण्यासारखं नाही. जे आहे ते मी तुम्हाला दाखवते. ह्या रूममध्ये ना हवा यायला अजिबातच मार्ग नाही, त्यामुळे मला फॅन लावावा लागतो. बघा अजून सुद्धा वल्ल आहे तिथं, फॅन लावल्यावरच ते सुकतंय आणि क्लॅरिटी एवढी काही जास्त चांगली येत नाहीये. मिनी ब्लॉग टाकते मी, पण चांगले वाटतात का, त्याची क्लॅरिटी एवढी काही चांगली वाटत नाही. बघू आता. असं आहे माझं किचन. एका दादाने मला कमेंट केली होती की यांच्या बेडरूममध्ये देखील एल ई डी आहे. तसं काही नाही रे माझ्या बाळा, आमचा हा हॉलमध्येच आहे. हे याला आम्ही हॉल म्हणतो. इथं कपाट आहे, इथं धान्याचं गहू आहे, इथं ही काय म्हणतात तिला, ही कोठी आहे, याच्या हे माझं दप्तर आहे, दळण आहे, इथं तांदूळ आहे. अशा काही गोष्टी आम्ही इथं ॲडजस्टमेंट केलेल्या आहे. आणि तो दादा मला म्हणतो यांच्या बेडरूम्समध्ये सुद्धा एल ई डी आहे. अरे एल ई डी जर बेडरूममध्ये जर असता आणि हॉलमध्ये पण वेगळे असतात, मी ह्या पत्राच्या घरात राहिले असते का? तूच तरी कमेंट करून सांग. असो काही पण, असं माझं घर आहे. तर असं मी दाखवते माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं कमेंट करा, खूप सारं प्रेम द्या मित्रांनो. असंच तुम्हाला एक एक क्लिपचे फक्त थोडे थोडे व्हिडिओ रोज टाकत जाणार आहे. तर चला, आवडलं का माझं घर? जे आहे जसं आहे तसं मी दाखवलंय. आणि इथं बघा, इथं मी ना भांडे वगैरे, चपला वगैरे, म्हणजे घासण्याचा डब्बा, वरती झाडू वगैरे सगळं ठेवते. सांची इकडे ये. तर चला गाईज, ओके बाय सर्वांना.
काकी.
थांब ना, या बाई इथं लागलं माझ्याकडे, पळत पळत आली, हिला लागलं डोळ्याला, जाऊ दे, सॉरी सॉरी सॉरी. हे पोरं माझ्याकडे येतात खेळायला. कोण आहे ग मी तुमची?
काकी.
हम्म ते माझ्याकडे त्याच्यामुळं. तर मग बघा हिला लागलंय थोडंसं, <laughs> सॉरी बरं का. आणि ना चला, आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जसं माझं घर आहे तसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या दादाला पण व्हिडिओ बघत असेल तर त्या दादा पण मला कमेंट करून सांगाल. तर चला बाय. आणि मी कुठली आहे कुठली आहे कुठली आहे मी नाशिकची, प्रॉपर मी नाशिकची नाही आहे. मला नाशिकमध्ये दिलंय, मी आहे खेड्यागावातली, मला आत्याच्याच ठिकाणी दिलंय, म्हणजे आत्याच्याच मुलाला दिलंय, त्यामुळे मला नाशिकला दिलंय म्हणून मी नाशिकमध्ये राहते. ॲक्च्युली मी आहे खेड्यागावातली. तर चला हे बघा, हा दुसरा आला, हाय कर रे.
हाय.
तर चला बाय गाईज. म्हणून मी हे पोतं टाकले इथं बरं का, याच कारणामुळे बाहेर पाऊस पडतोय, यांचे पाय चिखलाचे राहतात तसेच घरात पळतात, म्हणून मी इथं पोतं टाकले, बरोबर का नाही?
हो.
<laughs> चला बाय बाय.